स्वयंपाक आम्ही केलेला आहे. सो गॅस कट्ट्याची हालत आता तुम्ही बघा.
सगळं झालं म्हणायचं संस्कृती कट्ट्याचा फोटो कट्ट्याचा फोटो काढ म्हणतं.
आणि हा गॅस कट्टा आम्ही आता सगळं हे एन्जॉय करून खाणार पिणार आणि मम्मी साफ करणार.
मम्मी साफ करणार वाकडं.
मम्मी साफ करणार आहे. मी तिला ऑफकोर्स मी हेल्प करत असते, मी आजही करणार. Guys, welcome back to my channel. आज sanskruti Patil. तर आज किचनमध्ये मी आणि पप्पा कुकिंग करणार आहोत. सो आज आम्ही हक्का नूडल्स बनवत आहोत आणि इथे पप्पा सगळं प्रेप करत आहेत. वेजीज वगैरे कट करून झालेले आहेत, ते कढईमध्ये गेलेत. आणि आमचे नूडल्स दाखवते मी तुम्हाला.
आम्ही काय खायला बसलो दाखव आम्हाला.
हे आम्ही नूडल्स वगैरे केलेत. इथे वरण भाताची पण तयारी होते. हे आमचे वेजीज आहेत. इथे मम्मी आम्हाला गाईड करते. हाय बोल.
हाय.
आणि माझी आजी पण आली आहे. सो आता आम्ही अर्ध्या प्रोसेसमध्ये पोचलो आहोत.
नूडल्सची मॅगीची चव वेगळी असते.
इथे आता मम्मी सांगते, पप्पा काहीच ऐकत नाहीयेत. पप्पा
पप्पा अरे अरे व्हिडिओ लय झाला. नाही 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 होत. का म्हणून वाटलं असेल.
नाही, लय झालं. पडलं
आंबाट चिली सॉस आहे ते. ही काय आहे बघा, चटणी चटणी चिंचेची.
जास्त स्पायसी करू नका, मला पण खायचं आहे.
गार्लिक बघूनच तोंडाला पाणी सुटते माझ्या. ती बी टाकतोस काय गार्लिक? लसूण सॉस
आहे का?
तर इथे आता ऑलमोस्ट रेडी झालेले आहेत, नूडल्स जात आहेत. सो इथे आता सध्या मी हेच बोलू शकते की ट्रस्ट the process. दिसायला तर खूप डेंजर दिसत आहेत. टेस्ट आम्ही सगळ्यात पहिलं मम्मीला करायला लावणार आहे.
वादा करो मस्त.
तिथे फुल चायनीजवाला सीन झालेला आहे. तर मी आणि मम्मी फुल एन्जॉय करतोय, काहीच काम नाही करत, सगळं कामच पप्पा करतोय, त्यामुळे खूप भारी वाटतंय.
हम्म. बरं वाटतंय.
सगळ्यात जास्त एन्जॉय तर मम्मी करते इथे.
नाही नाही.
इथे मी तुम्हाला आमचं फ्रीज आणि फ्रीज मॅग्नेट्स दाखवते.
बापरे, भावाच भाऊ.
हे मी जेव्हा इस्कॉनला गेलेलो तेव्हा घेतलेलं. हे आम्ही अलिबागला गेलेलो तेव्हा घेतलेलं, बट इथलं हे वरचं असं तुटलं. आणि हे आम्ही मुंबईला गेलेलो तेव्हा आम्ही इंडिया गेटच्या इथे घेतलेलं. आणि माझं ignore this always favourite Shinchan पण आहे इथे. मिकी माऊस, पांडा वगैरे सगळं आहे तिथे. सो इथे आमचे प्रॉपर नूडल्स रेडी झालेले आहेत. मम्मी ये टेस्ट करायला.
करती बाई.
ठीक आहे, नुसतं हे हलव ना, तरी काम केल्यासारखं असतं.
काम मी भरपूर काम केलंय. ते चिकट झालं. टोमॅटो, वेजीज वगैरे सगळं मी स्वतः कट केलंय. तर सगळे ते झालेलं आहे. वरण पण त्या साईडला बनलेलं आहे. इथे आमचे नूडल्स तयार आहेत. आणि सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे माझी मम्मी पहिल्या पंक्तीला बसलेली आहे. बिचारी जेवणाची वाट बघते, पण तिला अजून जेवण भेटलेलं नाही आहे.
बिचारी.
सो लवकरच भेटेल, वेट. सो फायनली आम्ही जेवण करत आहोत. हे आमचे नूडल्स आहेत. तर आता आपण इथे सगळ्यात पहिलं मम्मीचं रिॲक्शन बघणार आहोत.
कसं बी असो, यम्मी वाव म्हणायचं तर.
छान झाले, छान झाले, खूप छान झाले, छान झाले.
So guys, thank you for watching. Like, share and subscribe. आणि जर तुम्हाला आमच्याशी कुकिंगचे व्लॉग्स बघायला इंटरेस्ट असेल तर नक्की कमेंट करा आणि सांगा. Bye bye.